सुरमई, बांगडा, बांगडा खायचा, तंगडा वर करायचा.
Hey guys, good morning. Mayur Devekar आणि बंड्या. आता आम्ही चाललो आहे मार्केटला, फिश मार्केटला. बघूया आता तिथे हरणेत चांगलं काय मिळतं आहे खाण्यासाठी, आजच्या दुपारच्या जेवणासाठी मांसाहारी काहीतरी. तर भेटूया मार्केट. आता आम्ही जस्ट पोचलो आहे बंदरावर. तुम्ही बोटी पण बघू शकता इथे. आणि इथे चालू आहे लिलाव. आता आपण तिकडेच चाललो आहे. आणि ह्या इथल्या सर्व स्थानिक मासेमारांच्या बोटी. पूर्ण मच्छीचा वास आणि पूर्ण मच्छीच पाहायला मिळते इथे. आणि इथे लिलाव आणि इथे सुके मच्छीचा पण मार्केट आहे, तुम्ही पाहू शकता. पाहूयात आता आपण इथे पूर्ण. मला आता दाखवतो मी.
माझा पण एक शब्द.
हे का पाहिजे सुरमई?
सुरमई, बांगडा, बांगडा खायचा, तंगडा वर करायचा. बांगडा दे बाबा. मी एक बोलते ते ऐकते बहीण म्हणून एक शब्द आहे.
हा व्हेजिटेरियन फक्त. मावशी, पापलेट कसे आहे?
हे पापलेट कसे दिले?
ही 3500ला.
3500ला. किती आहे ते? पाच आहे, सहा आहे.
हा बाबा. बाबा, कोण पण आहे.
आणि हा हलवा?
सुरमई सुद्धा. सुरमई कशी मावशी?
सुरमई पण
सर्व कोलंबी हजारात.
म्हणजे लहानपण आहे.
बोल, चल बोल, तू बोल. मोठी वाली आहे दादा. पापलेटचं बोल, 3500 बोल.
आता आपण बघत आहोत इथे एक मावशी आहेत, त्या पूर्ण कितीला देतात या पूर्ण कोळंबी.
घ्या ना मच्छी, येत नाही. घे ना, साबीत करून देते.
कितीला आहे या?
सगळा वाटा 700ला आहे.
या पूर्ण 700ला देणार?
हा, त्याच्यात कमी होणार आणखी, बोलायचं आपण.
म्हणजे याच्यात सुद्धा कमी ते करणार आहे. 700 त्यांनी बोललंय.
डौल मोराच्या मान.